14 जानेवारीला पलटेल सूर्याची चाल, मेष राशीसाठी खूप मोठी भविष्यवाणी. मेष राशी 14 जानेवारीला सूर्याची दिशा बदलणार आहे. मेष राशीसाठी 10 मोठ्या बाकिते. 14 जानेवारीला सूर्यदेव आपल्या दिशेमध्ये मोठे बदल करणार आहेत, ज्यामुळे मेष राशीच्या जातकांवर 14 जानेवारीपासून सूर्यदेवाची शुभदृष्टी पडणार आहे. त्यामुळे मेष राशीच्या लोकांसाठी या काळात खूप चांगले लाभाचे शुभयोग तयार होत आहेत. मेष राशीच्या लोकांसाठी अतिशय खास महत्त्वाची माहिती घेऊन आलेले आहे हा व्हिडिओ. वैदिक ज्योतिषशास्त्रात सूर्याला सर्व ग्रहांचा राजा मानले जाते. जेव्हा कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत असते तेव्हा व्यक्तीच्या जीवनात धन समृद्धी आणि यश मिळते आणि आरोग्य चांगले राहते. तुम्हाला सांगू इच्छिते की वैदिक ज्योतिषशास्त्रात सूर्याला ऊर्जा, आत्मा, वडील, प्रतिष्ठा, नेतृत्व इत्यादींचा कारक मानला जातो. 14 जानेवारीला ग्रहांचा राजा आपली दिशा बदलणार आहे. 14 जानेवारीला सकाळी 8:04 सूर्यदेव धनु राशीतून निघून मकर राशीत प्रवेश करणार आहेत. त्यामुळे मकर संक्रांतीचा सण 14 जानेवारीला साजरा केला जाईल. मकर संक्रांतीच्या सुरुवातीने अनेक राशींना चांगले दिवस सुरू होऊ शकतात. करिअर आणि धनाशी संबंधित समस्या संपुष्टात येऊ शकतात. वैवाहिक जीवनातही आनंद येऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या 10 मोठ्या भविष्यवाणी. मेष राशीच्या जातकांवर प्रभूंचा आशीर्वाद नेहमीच राहू आणि सूर्यदेवाच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी व समस्या दूर होऊ. त्यातली पहिली मोठी भविष्यवाणी आहे मेष राशीसाठी. मेष राशीसाठी की 14 जानेवारी 2025 पासून तुमच्या करिअरला सवरण्यासाठी अनेक चांगले संधी मिळू शकतात. तुमच्या स्वप्नांना नवीन उंची मिळेल आणि तुमच्या जीवनात प्रगतीचे मार्ग उघडतील. तुम्हाला सांगू इच्छिते की मेष राशीचे विद्यार्थी मागील काळाच्या तुलनेत या काळात कॉलेज आणि शाळेत उत्तम प्रदर्शन करतील. त्याचबरोबर तुम्हाला करिअर सुधारण्यासाठी अनेक चांगल्या संधी मिळतील, ज्यामुळे तुमच्या जीवनात आनंदच आनंद भरलेला असेल आणि तुमचे जीवन तणावमुक्त राहील. या काळात सूर्यदेवाच्या कृपेने तुमच्या नोकरीत बदल होऊ शकतो किंवा वेतनात अचानक वाढ होऊ शकतो. तुमचे बॉस तुमच्या कामाचे खूप कौतुक करतील किंवा तुम्हाला एखाद्या चांगल्या कंपनीत काम करण्याची संधी मिळू शकते. चांगले उत्पन्नासह तुम्हाला एक चांगले स्थानही प्राप्त होईल. तुमच्या प्रतिमेत खूप सुधारणा होईल आणि समाजात तुम्हाला मान सन्मान मिळेल.
विद्यार्थ्यांना मेहनतीनुसार चांगले परिणाम मिळतील आणि तसेच मनासारख्या कॉलेजमध्ये प्रवेशसुद्धा मिळू शकेल. तुम्ही अभ्यासासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकता. वकिली, अकाउंट, टॅक्स यांसारख्या क्षेत्रात काम करणाऱ्यांना त्यांच्या करिअरमध्ये चांगले यश मिळेल. तुमच्या उत्पन्नात अचानक वाढ होऊ शकते आणि तुम्ही तुमचे पैसे चांगल्या योजनांमध्ये गुंतवू शकता. या काळात सूर्यदेवाच्या कृपेने तुमचे करिअर उत्कृष्ट होईल. तुम्ही तुमचे प्रत्येक कार्य शिस्तबद्ध पद्धतीने पूर्ण कराल, ज्यामुळे तुमच्या कामाला योग्य क्रेडिट मिळेल आणि तुमच्या मनातील चिंता संपुष्टात येऊ शकते. हा काळ तुमच्या करिअरच्या दृष्टीने खूप चांगला ठरणार आहे. 14 जानेवारी 2025 ते 12 फेब्रुवारीपर्यंतचा काळ करिअरच्या दृष्टीने अत्यंत शुभ असेल. सूर्यदेवाच्या विशेष कृपेने मेष राशीच्या दुसऱ्या भविष्यवाणीप्रमाणे 14 जानेवारीला सूर्यदेवांचे चाल बदलल्याने आर्थिक क्षेत्रात अत्यंत शानदार परिणाम मिळतील. या काळात तुमची आर्थिक स्थिती खूपच मजबूत राहील, त्यामुळे तुमच्या व्यावसायिक जीवनावर खूप आनंद होईल. सूर्यदेवांच्या कृपेने तुमच्यासाठी हा काळ सुखद आणि मंगलमय होणार आहे. तुम्हाला आर्थिक क्षेत्रात अनेक चांगले परिणाम दिसतील. या महिन्यात तुम्हाला कोणत्याही कामात अडचण येणार नाही. सूर्यदेवांच्या कृपेने तुमच्यासाठी नवीन प्रगतीचे मार्ग उघडतील. तुम्हाला धन कमवण्यासाठी नवीन मार्ग सापडतील, ज्यामुळे तुम्ही नियमितपणे धन कमवाल. कार्यक्षेत्राच्या दृष्टीने तुम्ही जितके अधिक आपल्या कामावर लक्ष केंद्रित करून काम कराल, तितकेच अधिक यश सुद्धा तुम्हाला मिळेल. या काळात तुम्हाला विदेशात बिझनेस ट्रिपला जाण्याची संधी मिळेल. जानेवारी महिन्यात सूर्यदेव तुमच्यासाठी अत्यंत शुभ परिणाम देतील, ज्यामुळे तुमच्या बिझनेससाठी वरिष्ठांचे सल्ले खूप उपयुक्त ठरतील. 14 जानेवारीपासून सूर्यदेवांच्या कृपेने तुमच्या जीवनात धनसंपत्तीची वाढ होईल. तुमच्या गुंतवणुकीसाठी धनवाढीचे मार्ग उघडतील आणि तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. व्यापाऱ्यांसाठी हा काळ खूपच शानदार असेल. तुम्ही केलेले प्रयत्न आणि गुंतवणूक तुमच्या जीवनात अपार यश घेऊन येतील. तुमच्या उत्पन्नात जबरदस्त वाढ होईल आणि तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये अधिकाधिक नफा कमवाल. जे लोक तुमचा व्यवसाय सुरू करू इच्छित आहेत त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ असेल. 14 जानेवारीपासून फेब्रुवारीचा काळ आर्थिक दृष्टिकोनातून खूप चांगला परिणाम देणारा असेल. 14 जानेवारीपासून तुम्हाला सूर्यदेवाची विशेष कृपा मिळेल. मेष राशींच्या तिसऱ्या भविष्यवाणीप्रमाणे 14 जानेवारीला सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतील.
तेव्हा तुमच्या कौटुंबिक व प्रेम जीवनात शानदार परिणाम दिसून येतील. या काळात तुम्हाला कुटुंबाकडून एखादी आनंददायी बातमी ऐकायला मिळू शकते. जे जाणतो खूपच काळापासून कौटुंबिक ताणतणावापासून जात आहे त्यांचा ताणतणाव दूर होईल. हा काळ दाम्पत्य जीवनासाठी खूपच संस्मरणीय आहे. प्रेमीयुगुल आपल्या प्रिय व्यक्तींकडे आपली खरेदी भावना व्यक्त करतील. तसेच तुम्ही तुमच्या रोमॅन्टिक क्षणांचा भरपूर आनंद घ्यायला तुमच्या जीवनसाथीबरोबर भावनिक जुळवाजुळवी वाटेल. त्याच्यामुळे तुमच्या कौटुंबिक जीवनात प्रेम टिकून राहील. तुम्ही एकमेकांच्या विचारांना समर्थन द्याल आणि तुमच्या साथीदाराला आवश्यक स्पेस द्याल. 14 जानेवारीच्या सुरुवातीपूर्वीचा काळ वैवाहिक जीवनासाठी अत्यंत शुभ असेल. तुमच्या कुटुंबात एखाद्या नवीन सदस्याच्या आगमनाने घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. हा काळ तुमच्यासाठी त्यासोबत ती विवाहाची संधी घेऊन येतो ज्याच्यावर तुम्ही प्रेम करत आहात. जे महिला वर्ग आपल्या कुटुंबाला पुढे वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांचे आई होण्याची सुद्धा इच्छा पूर्ण होईल. सिंगल लोकांसाठी हा काळ खूप चांगला असेल, कारण त्यांना या काळात योग्य जोडीदार सापडू शकतो. तुम्हाला तुमचा तो सच्चा जीवनसाथी मिळेल ज्याची तुम्ही खूप काळापासून शोध घेत आहात. जे जातक आपल्या वैवाहिक जीवनातील वाईट टप्प्यातून जात आहेत त्यांच्यासाठी हा काळ अनुकूल असेल. तसेच या काळात सूर्यदेवाच्या कृपेने भावांमध्ये वादाची परिस्थिती टाळावी लागेल. कोर्ट कचेरी येथील चालू असलेल्या प्रकरणांमध्ये तुम्हाला विजय मिळेल. जे जातक खूप काळापासून स्वतःचा व्यवसाय सुरू करू इच्छित आहेत त्यांच्यासाठी हा काळ अनुकूल असेल. तुमचे गृहस्थ जीवन अत्यंत शानदार असेल. सूर्यदेवांच्या कृपेने तुमच्या घरात एखाद्या मांगलिक कार्यक्रमाचे आयोजन होऊ शकते. 14 जानेवारीनंतर तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवू शकता. हा काळ कौटुंबिक दृष्टिकोनातून अत्यंत शुभ ठरेल. तसेच जे जातक खूप काळापासून वर-वधूच्या शोधात आहेत त्यांना योग्य जोडीदार सापडणे 14 जानेवारी ते 11 फेब्रुवारीपर्यंत सूर्यदेवाची विशेष कृपा मिळेल. मेष राशींच्या चौथ्या भविष्यवाणीबद्दल हा काळ शिक्षण क्षेत्राशी संबंधित जातकांशी अनुकूल असेल. सूर्यदेवाच्या कृपेने जे जातक नोकरीच्या तयारी करत आहेत त्यांना अधिक मेहनत करणे आवश्यक आहे. मेहनतीने तुम्हाला यश नक्की मिळेल. तसेच जे जातक खूप काळापासून परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी जाण्याची तयारी करत आहेत त्यांना या काळात जाण्याची संधी मिळेल, ज्यामुळे ते आपल्या करिअरला घडवण्यासाठी शिक्षण घेऊ शकतील. जे जातक स्पर्धा परीक्षेच्या तयारीत आहेत त्यांना आळशीपणापासून बचाव करावा लागेल आणि त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे लागेल, ज्यामुळे त्यांना सकारात्मक परिणाम मिळतील. या काळात तुम्हाला सूर्यदेवाची विशेष कृपा मिळेल. मेष राशीच्या पाचव्या भविष्यवाणीप्रमाणे 14 जानेवारीपासून आरोग्याच्या दृष्टीने हा काळ मिश्र परिणाम देणारा असेल. या काळात तुम्हाला तुमच्या आरोग्यात चढ उतार दिसून येतील. तसेच तुम्हाला एखादी जुनी आजारपणे त्रास देऊ शकते, त्यामुळे डॉक्टरांकडे जाऊन योग्य तो उपचार करावेत. तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनातील खराब सवयी सोडा, त्यामध्ये बदल करा आणि योग्य वेळी झोपावे तसेच योग्य वेळी उठावे. यामुळे तुमचे शरीर निरोगी राहील. जर तुम्हाला कोणत्याही आरोग्यविषयक समस्या त्रास देत असतील तर तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन योग्य तो उपचार घ्यावा, अन्यथा भविष्यात ही समस्या वाढू शकते. तुमच्या आरोग्याबाबत कोणतेही बेफिकिरी दाखवू नका. या काळात वाहन चालवताना सावधगिरी बाळगा. जर तुम्ही दारू पिऊन वाहन चालवत असाल तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते, त्यामुळे तुम्ही रस्त्याच्या नियमांचे पालन करून वाहन चालवा. मेष राशीच्या सहाव्या भविष्यवाणीप्रमाणे 14 जानेवारीला सूर्यदेवाच्या चाल बदलल्यामुळे तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. या काळात तुम्हाला सर्व प्रकारच्या समस्यांपासून सुटका मिळेल आणि सर्व काही मनासारखे यश प्राप्त होईल. त्यासाठी तुम्हाला सुरुवातीपासूनच तुमच्या वेळेचा, पैशांचा, ऊर्जा यांचा योग्य वापर करावा लागेल. 14 जानेवारीच्या आठवड्यात तुम्हाला करिअर किंवा व्यवसायाशी लांब अथवा जवळच्या प्रवासाला जावे लागेल. हा प्रवास सुखद आणि लाभदायक ठरेल. या दरम्यान तुमचे प्रभावी लोकांशी संबंधित प्रस्थापित होतील, ज्यांच्या मदतीने तुम्हाला भविष्यात फायदेशीर योजनांशी जोडले जाण्याची संधी मिळेल. या काळात व्यवसायाशी संबंधित लोकांना अपेक्षेपेक्षा जास्त नफा मिळेल, तर नोकरी करणाऱ्यांना तुमच्या लोकांच्या उत्पन्नाच्या अतिरिक्त स्रोत निर्माण होतील. 14 जानेवारी नंतरचा मध्यकाळ करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने आव्हानात्मक राहू शकतो. या काळात तुम्हाला तुमच्या प्रतिस्पर्ध्यांशी कठीण सामना करावा लागेल. तथापि कठीण काळात तुमचे शुभचिंतक आणि कुटुंबीय तुमच्या मदतीसाठी नेहमीच तुमच्यासोबत असतील. त्यांच्या मदतीने तुम्ही सर्व आव्हाने पार करून यशस्वी होऊ शकाल. सूर्यदेवाची विशेष कृपा तुम्हाला या काळात मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.